आज आपण बनवली आहे उडदाची शाक. खूप छान प्रकारे अशी उडदाची शाक आपली शिजली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप छान अशी तरीसुद्धा आली आहे. खूप छान अशी डिश आहे आणि कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे. तर एकदा नक्की अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिश. तर मित्रांनो सर्वप्रथम घेतली आहे उडदाची डाळ. तुम्ही पाहू शकता हे उडीद आहेत, साळी सगळ घेतलेत काळे उडीद. हा जो घाटी मसाला आहे ना, तिखटवाली मसाल्याची पेस्ट आहे, त्याच्यात कांदा लसूण वगैरे ऑलरेडी असतो. तर आपला लसूण सुद्धा छान प्रकारे तेलात फ्राय होतो. आता ही जी हिरवी मिरची आहे ना, दोन ते तीन मिरच्यांचा वापर केला आहे, ती सुद्धा घालूया थोडी तिखटपणासाठी. तर परातात दाल काढली आहे. आता काय करायचं आहे, पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आणि अशा प्रकारे ना जेवढी पण डाळ आहे ना तिला छान प्रकारे मॅश करून घ्यायची आहे. ही जी शेक आहे ना परातात काढून तिला मॅश केली होती. काय करायचं आहे, थोडीच घालायची आहे, तुम्ही आधी बघून घ्या, सांगतो मी, थोडी त्याच्यात घालायची आहे आणि लगेच झाकण द्यायचं आहे. तर ऑलमोस्ट पाच ते सात मिनटं झाली आहेत. आपली जी उडदाची शाक आहे ना खूप छान प्रकारे शिजली आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पावसाचे दिवस आहेत, छान असा पाऊस पडतोय. अशाच या पावसाच्या दिवसामध्ये ना आज एक तुम्हाला छान अशी डिश बनवून दाखवणार आहे, ती आहे उडदाची शाक. उडदाची शाक खूप अशी चांगली डिश आहे, चविष्ट डिश आहे आणि कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे. तर तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून एंडपर्यंत पहा, कोणते कोणते इन्ग्रेडियंट वापरल्यात, कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे. खूप टेस्टी आणि छान अशी डिश लागते. तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, भाकरीसुद्धा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, त्याचबरोबर भातासोबतही खूप छान अशी टेस्ट येते या उडदाच्या शाकला आणि कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे. तर चला साहित्य जाणून घेऊया, काय काय साहित्य लागणार आहे आजच्या या उडदाचे शाक बनवण्यासाठी आणि करूया तयारी आपल्या ज्या उडदाची शाक बनवणार आहेत तिची. तर सर्वप्रथम जे जे मी साहित्य घेतले आहेत ते जाणून घेऊया. तर मित्रांनो सर्वप्रथम घेतली आहे उडदाची डाळ. तुम्ही पाहू शकता हे उडीद आहेत, साळी सगळ घेतलेत काळे उडीद. खूप छान अशी टेस्ट येते. त्यांना आहे ना पंधरा ते वीस मिनिटं आहे ना पाण्यात सोक करण्यासाठी ठेवली होते.
तर छान प्रकारे तिला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्याच्यावर खूप डस्ट असते, धूळ असते, काळं पण येतो त्याच्यात. मी तीन ते चार वेळा धुतली आहे, पुन्हा एकदा धुणार आहे. त्याचबरोबर येथे आहे ना कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली छान प्रकारे. त्यानंतर लसणाचं प्रमाण आहे ना उडदाच्या शेगीत खूप छान अशी टेस्ट देते. लसूण आपल्याला जास्त वापरायचा आहे, तर ठेचलेला लसूण घेतला आहे. त्यानंतर येथे जिरा आहे, पाहू शकता तुम्ही जिरा. आणि हा आहे घाटी मसाला. घाटी मसाल्याची जी चटणी आहे ना त्याच्यात ही उडदाची शाक बनते, खूप छान अशी टेस्ट येते. आणि इथे आहेत हिरव्या मिरच्या, चार मिरच्या घेतल्यात टेस्टसाठी. हे सर्व साहित्य आहेत, बाकी काहीच नाही. कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. तर चला डाळीला आहे ना स्वच्छ धुवून घेऊया आणि पुढची प्रोसेस कशी काय करायची आहे ना तुम्हाला दाखवतो. तर सर्वप्रथम आहे ना ही डाळ आहे ना तिला स्वच्छ धुवून घेऊया. हाताच्या साहाय्याने ना अशी घासायची आहे तिला, जे पण घाण वगैरे असेल ना ते सर्व निघून जाईल. पाहू शकता तुम्ही किती काळं पाणी झालंय. तीन ते चार वेळा ऑलरेडी स्वच्छ धुतली होती. तर ह्याचप्रमाणे तुम्हाला आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे डाळीला आणि नंतर काय करायचं ते मी तुम्हाला सांगतोय. तर ही जी उडदाची डाळ आहे ना स्वच्छ धुवून घेतली आहे, पाहू शकता तुम्ही रंगत खूप छान अशी रंगत आली आहे. आता स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याचा पाणी काढून टाकलाय. आता पुढची प्रोसेस काय करायची आहे ना, प्रेशर कुकर घ्यायचं आहे, त्याच्यात तिला एक ना एक दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर चला पटकन आहे ना प्रेशर कुकरला दोन ते तीन शिट्ट्या घेऊया. तर प्रेशर कुकर घेतला आहे, त्याच्यात आपली जी डाळ होती ना उडदाची ती सुद्धा घातली आहे. त्यानंतर दीड तांब्या त्याच्यात पाणी घातलं आहे. सर्व पदार्थ छान प्रकारे मिक्स केले आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे, हा जो घाटी मसाला आहे ना, तिखटवाली मसाल्याची पेस्ट आहे, त्याच्यात कांदा लसूण वगैरे ऑलरेडी असतो. हे दोन चम्मच त्याच्यात घालायचे आहेत बॉईल राहण्यासाठी. हा बाजारात अवेलेबल आहे, तुम्हाला इझिली भेटणार. तर चला दोन चम्मच याला सुद्धा ॲड करूया. प्रेशर कुकरचं झाकण करूया बंद आणि दोन शिट्ट्या घेऊया. तर साईज पाहू शकता चम्मचची, मोठा चम्मच आहे, दोनच घालायचे आहेत आणि छान प्रकारे यांना दोन ते तीन शिट्ट्या घेऊन यांना डाळीला शिजवून घ्यायची. तर चला प्रेशर कुकरला झटपट दोन शिट्ट्या घेऊया. तर कुकरचा प्रेशर जमला आहे, त्याच्यात आपण डाळ फोडणीसाठी घातली आहे म्हणजे उकडण्यासाठी. आणि इथे बनते फ्लावर आणि बटाट्याची भाजी. तर कांदा टोमॅटो कढीपत्ता घातला आहे, पेस्ट घातली आहे. आता हा आपण खोबऱ्याचा वाटण घालतोय त्याच्यात छान प्रकारे, किती थोडंच घातलंय आपल्या अंदाजेनुसार. तर चला त्यांना सुद्धा फ्राय करून घेऊया, शिजवून घेऊया. मी तुम्हाला जस्ट दाखवलं का उडदाच्या शाक बरोबर इथे भाजी सुद्धा बनते फ्लावर आणि बटाटा.
मित्रांनो ही जी उडदाची शाक आहे ना एकदा अवश्य नक्की बनवा. खूप टेस्टी आणि स्वादिष्ट अशी डिश आहे, खूप छान अशी डिश आहे, खाण्यात सुद्धा खूप आनंद येतो. एकदा नक्की बनवून पहा कसं कसं मी बनवतोय, कशी आपण उडदाची डाळ कुकरमध्ये बॉईल करण्यासाठी टाकली आहे, काय काय साहित्य वापरतोय आणि फोडणी मेन महत्त्वाची फोडणी आहे, फोडणी कशा प्रकारे मी देणार आहे ना ते सुद्धा पहा. तर चला आपल्या प्रेशर कुकरला लवकरच शिट्टी येईलच. तर प्रेशर कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊया, डाळ उकडून घेऊया. त्यानंतर डाळीला मी कशा प्रकारे मॅश करणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा स्किप न करता. तर आपली डाळ शिजते ना तोपर्यंत तुम्ही काय करा माहिती आहे का, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आयकॉन घंटा आहे ना तिला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्या मी रेसिपीच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करतोय त्यात लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला प्रेशर कुकरच्या शिट्ट्या घेऊया आणि आपली बाजूला भाजीसुद्धा शिजते फ्लावर बटाटा. मी एकत्र दाखवत नाही, कधीतरी दाखवतो. दैनंदिन जीवनातल्या जे आम्ही जे खातो तेच तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर चला कुकरला शिट्ट्या घेऊया. तर आपला कांदा लसूण आणि जे मसाले वगैरे घातलेले ना खोबऱ्याचे ते टाकले आहेत. त्यानंतर गरम मसाला टाकला एक चम्मच, त्यानंतर
गयो धनिया पावडर,
धनिया पावडर टाकली एक चम्मच, त्यानंतर हळद टाकतो अर्धा चम्मच आणि आपला जो लाल मसाला आहे ना ते किती चम्मच टाकायचे, दीड चम्मच घालायचा आहे.
हळद एक दीड चमच.
तर चला घालूया आणि त्याच्यात घालूया थोडं पाणी ना. पाणी कशासाठी,
वाटण आणि मसाला शिजून घेणार.
मसाला आणि वाटण शिजवण्यासाठी थोडं पाणी घातलंय. तुम्हाला त्या बराबरच मी दाखवतोय भाजी जो आपण फ्लावर आणि बटाट्याची बनवतोय सुकी भाजी तिच्यासाठी. तर चला मसाले तर शिजवून घेऊया पटकन. आणि इकडे पाहू शकता फ्लावर पाण्यामध्ये ठेवलंय कापून, स्वच्छ धुवून घेतलाय, बटाटा पण आहे. तर आपला मसाला शिजला ना तर याची सुकी भाजी बनवूया शाक बराबर सर्व करण्यासाठी. तर आपला जो बॅटर होता ना कांदा टोमॅटो आणि लसूण वगैरे काय घातलेला, त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि खोबऱ्याचं वाटण छान प्रकारे तेलात शिजलं आहे. आता हा फ्लावर आणि बटाटा आहे त्याला सुद्धा ॲड करूया आणि अशी छान वाफेवरी भाजी बनवून घेऊया फ्लावर बटाटा. कधीतरी सविस्तर नक्की दाखवेन. तर चला याला एक जीव करून मिक्स करून घेऊया. आणि आपल्या कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झाल्या, एक शिट्टी झाली, एक शिट्टीची अजून वाट पाहतोय. कुकरची शिट्टी झाली का पुढची प्रोसेसही आपण करूया. तर पाहू शकता मित्रांनो प्रेशर कुकरचा झाकण काढला आहे. आपली जी उडदाची डाळ आहे ना खूप छान प्रकारे दोन शिट्ट्यामध्ये शिजली आहे आणि बाकीची जी आपल्याला आहे ना ती फोडणीत शिजवायची छान प्रकारे. तर चला याला दोन मिनिटं थंड करून घेऊया. तर घेतला एक भांड, त्याच्यात टाकलंय तेल, तेलाला छान प्रकारे गरम करायचंय आणि त्यानंतर हा लसूण आहे, हिरवी मिरची आहे, बारीक कापलेली कोथिंबीर आहे, जिरा आहे आणि हा आहे मसाला जो उडदाच्या शाकसाठी आपण आज स्पेशल घालणार आहोत. याला घालून आहे ना एक छान प्रकारे फोडणी देऊया. तर तेल आपला छान प्रकारे गरम झालाय, पाहूया.
जिरा टाकून. तर गरम तर झाला आहे. सर्वात अगोदर काय करूया, हा जो लसूण आहे ना ठेचलेला त्याला घालूया आणि त्याला लालसर करूया. तर आपला लसूण सुद्धा छान प्रकारे तेलात फ्राय होतो. आता ही जी हिरवी मिरची आहे ना, दोन ते तीन मिरच्यांचा वापर केला आहे, ती सुद्धा घालूया थोडी तिखटपणासाठी. तुम्हाला जर आवश्यकता वाटेल तर तुम्ही घाला, पण ही उडदाची जी शाक आहे ना तिखटच चांगली लागते, छान लागते. तर चला मिरची आणि लसूणला भाजून घेऊया. तर आपली मिरची आणि लसूण आहे ना खूप छान प्रकारे भाजली. आता या स्टेजवर काय करूया, जिरं घालूया. गॅसचा फ्लेम करायचा स्लो आणि स्लो गॅसवर जिऱ्याला सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर चला भाजून घेऊया आणि पुढे दालीला आपण कशा प्रकारे मॅश करतोय ना ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. तर गॅसचा फ्लेम करूया मंद आणि मंद आचेवर छान प्रकारे सर्व शिजवून घेऊया. आता एक परात घेतली आहे. आता ही जी कुकरला आपण डाळ शिजवली ना या परातीत काढून घ्यायची आहे. जेवढी पण सगळी डाळ होती ना तिला, तर परातात डाळ काढली आहे. आता काय करायचं आहे, पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आणि अशा प्रकारे ना जेवढी पण डाळ आहे ना तिला छान प्रकारे मॅश करून घ्यायची आहे, मुलायम करून घ्यायची आहे. आपण आहे ना कुकरला सुद्धा जास्त शिट्या घेऊन आहे ना तिला मॅश करू शकतो, पण डाळीचा जो स्वाद येतोय ना, फ्लेवर येतोय ना, तो कुकरमध्ये येत नाही. तर अशा प्रकारे मॅश केली ना, बारीक केली ना, एक छान खाण्यात सुगंध, स्वाद आणि फ्लेवर येतो. तर चला पटापट मॅश करून घेऊया. आणि इकडे पाहू शकता आपला कान लसूण, जिरं, मिरची वगैरे छान प्रकारे भाजली आहे. तर चला पटकन मॅश करून फोडणी देऊन घेऊया. तर पाहू शकता जी आपली उडदाची डाळ आहे ना छान प्रकारे मॅश केली आहे आणि त्याच्यात आपण आहे ना तो लाल तिखट घातल्यामुळे रंगतसुद्धा खूप छान आली आहे. इथे आपला लसूण आणि जी मिरची होती आणि जिरं होतं छान प्रकारे भाजले. त्या स्टेजवर काय करूया, हा जो मसाला आहे ना दोन चम्मच घालूया, जास्त स्पायसी होणार नाही याची काळजी घ्या. दोनच चम्मच घालायचे. ऑलरेडी आपण उकडते वेळेसुद्धा जी बॉइल्ड केली तेव्हासुद्धा दोन चम्मच घातले होते आणि हिरव्या मिरच्यासुद्धा वापरल्या, त्यामुळे दोनच चम्मच घालूया आणि चांगली भाजून घेऊया. तर आपले जेवढे पण इन्ग्रेडियंट होते ना, लसूण, मिरची, जिरं, त्यानंतर जो आपण मसाला टाकला आहे ना तो छान प्रकारे तेलात फ्राय झाला आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फोडणी.
मेन फोडणीच हे तडकाच आहे. ज्या तडका छान आला ना की ही जी उडदाची शाक आहे खूप चांगली अशी टेस्ट येते, स्वाद येतोय. तर चला तडका कशा प्रकारे देतात ते तुम्हाला मी दाखवतो. लसूण वगैरे खूप छान प्रकारे भाजले. आता या स्टेजवर काय करायचं, ही जी शेक आहे ना परातात काढून तिला मॅश केली होती. काय करायचं आहे, थोडीच घालायची आहे, तुम्ही आधी बघून घ्या, सांगतो मी, थोडी त्याच्यात घालायची आहे आणि लगेच झाकण द्यायचं आहे. जो तडका आहे ना, फ्लेवर आहे ना, तो सर्व त्या तेलामध्ये डाळीमध्ये येईल. तर एक दोन मिनिटं थांबा. त्यानंतर हे ना कपडा घ्या किंवा गरम असतो तो कपड्याच्या सहाय्याने ना हा जी उरलेला शेक आहे ना तो त्याच्यात घाला आणि छान प्रकारे आहे ना तिला शिजवून घ्या. तर चला फोडणी तर दिली आहे आपण, आता एक दोन ते तीन मिनिटं छान उकळून घेऊया. त्यानंतर मीठ घालूया आणि झटपट बनणारी अशी उडदाची शेक जी आज आपण बनवली आहे ती सर्व करून तुम्हाला दाखवतो. आणि पावसाच्या दिवसात खाण्याचा एक तिचा आनंदच खूप भारी आहे आणि अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर चला एक दोन मिनिटं तिला शिजवूया आणि त्याच्यानंतर मीठ कोथिंबीर घालून सर्व करून तुम्हाला दाखवतो उडदाची शाक. तर ऑलमोस्ट पाच ते सात मिनिटे झाले आहेत. आपला जो उडदाचा शाक आहे ना खूप छान प्रकारे शिजतोय. आता या स्टेजवर काय करूया, चवीनुसार आहे ना त्याच्यात मीठ घालूया. मिठाचं प्रमाण आपल्या चवीनुसारच घाला, गरजेनुसार पुन्हा आपण चेक करून घालू शकतोय. आणि मीठ घालून आहे ना आणि दहा ते पंधरा मिनिटं छान प्रकारे शिजवूया. पाणी जर तुम्हाला आवश्यकता असेल तुमच्या क्वांटिटी गरजेनुसार तुम्ही घालू शकता. तर चला एक दहा मिनिटं शिजवूया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला उडदाची शाक खूप छान प्रकारे अशी बनली आहे आणि बनते. त्याचबरोबर आपली इथे भाजीसुद्धा शिजते आहे, पाहू शकता फ्लावर आणि बटाटा तिलासुद्धा छान प्रकारे उकळी आली आहे. तर चला तिलाही शिजवून घेऊया आणि सर्व करून दाखवतोय. भात भाकरी तांदळाच्या, त्याचबरोबर उडदाची शेक आणि फ्लावर आणि बटाट्याची भाजी आणि त्याचबरोबर एक चटणीसुद्धा बनवली आहे आईनी, ती सुद्धा तुम्हाला दाखवेन. तर ऑलमोस्ट पाच ते सात मिनिटं झाली आहेत. आपली जी उडदाची शाक आहे ना खूप छान प्रकारे शिजली आहे. रोगण तुम्ही रंगत पाहू शकता, तेलसुद्धा वर आला आहे. जो आपण मसाला टाकला होता ना खूप छान प्रकारे तेलात शिजला आहे. लसूण आणि मिरची वगैरे घालून, जिरं घालून खूप छान प्रकारे अशी उडदाची शाक रेडी झाली आहे. आणि इथे आपली भाजीसुद्धा रेडी झाली आहे, तुम्ही पाहू शकता. टाकली आहे त्याच्यावर फ्रेश कोथिंबीर, फ्लावर आणि बटाट्याची भाजी आहे आणि इथे आपली उडदाची शाक आहे. तर चला या स्टेजवर काय करूया, फ्रेश कोथिंबीर घालूया आणि गॅसचा फ्लेम करूया बंद आणि पाच मिनिटं अशीच ठेवूया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची उडदाची शाक. त्याबरोबर भात घेतलाय, तांदळाच्या भाकरी घेतल्यात आणि सोबतच फ्लावर आणि बटाट्याची भाजीसुद्धा आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ जर आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुमच्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत. तर चला भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
थाळी सजवूया आपली आणि सर्व करून दाखवतो पूर्ण. फायनली आपली थाळी सजवली आहे. इथे पाहू शकता तुम्ही उडदाची शाक आहे, रंगत पाहू शकता तरीसुद्धा खूप छान आली आहे. त्याचबरोबर इथे फ्लावर आणि बटाट्याची जी भाजी बनवली ती सुद्धा घेतली आहे. त्यानंतर इथे घेतला आहे भात, इथे आहे तांदळाच्या भाकरी आणि ही बनवली आहे आईने चटणी. चटणीची रेसिपी तर केली नाही, व्हिडिओ शूट केला नव्हता, पण नक्की करेन, तुमच्यापर्यंत पोचवेन. सुका खोबरा, मिरच्या, काय काय पदार्थ घातल्यात ना ते मला माहिती नाहीत, पण नक्कीच तुम्हाला मी दाखवेन. पावसात पावसासाठीच बनवली स्पेशली चटणी सुकी. तर एकदा थाळी पाहू शकता तुम्ही. इथे आहे उडदाची शेक, इथे आहे आपली फ्लावर बटाटा भाजी, हा इथे भात आहे, तांदळाच्या भाकरी आहेत आणि चटणी आहे. तर एकदा अवश्य बनवा ही उडदाची शेक आणि चपातीबरोबर खाऊन आनंद घ्या. खूप छान आणि टेस्टी अशी स्पायसी शाक आहे, तर नक्की बनवा आणि आनंद घ्या. तर चला भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये उडदाची शाक कशा प्रकारे बनवली जाते, काय काय साहित्य वापरले जातात, कोणते कोणते इन्ग्रेडियंट आहेत, कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे. खूप छान आणि सोप्या पद्धतीत बनणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ सुरुवातीपासून एंडपर्यंत तुम्ही पाहिलाच असेल, न स्किप करता पहा आणि कोणते कोणते इन्ग्रेडियंट कशा कशा प्रकारे घातले आहेत. आणि त्यानंतर ही उडदाची शाक बनवून रेडी केली आहे. स्पायसी झणझणीत अशी उडदाची शाक आहे जी पावसात खाण्याची मजाच आगळी वेगळी आहे. जर तुम्ही चपातीसोबत खाणार ना तर खूप छान अशी टेस्ट येते. तर नक्की बनवा, बनवून या रेसिपीचा आनंद घ्या आणि आवडल्यास माहितीच आहे तुम्हाला, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा आम्हाला, आवडतात का नाही रेसिपीच्या व्हिडिओ. तर खुश राहा, हसत राहा, आनंदी राहा. तर बनवा आणि स्वाद घ्या या डिशचा.